महाड लाडवली मोहल्ला मस्जिद परिसरात अवैध वाळूचा साठा. अवैध वाळू साठ्यावर कारवाई करा, जमातीचे अध्यक्ष सिराज पेवेकर यांची मागणी. महसूल अधिकाऱ्यांनी केला अवैध वाळूचा पंचनामा. सध्या महसूल प्रशासनानं कोणत्याही प्रकारच्या वाळू उपसाची परवानगी दिली नसताना महाड तालुक्यातील लाडवली मोहल्ला येथील मस्जिदीच्या आवारात गावातील मैनुद्दीन ढोकले यांनी अवैध वाळूचा साठा केला असल्याची तक्रार जमातीचे अध्यक्ष सिराज पेवेकर यांनी महसूल कार्यालय आणि तहसीलदार यांना दिली असून यावर कारवाई करा अशी मागणी केली आहे. यावर आज महसूल प्रशासनामार्फत कारवाई झाली असून सदर वाळूचा पंचनामा करण्यात आला असता सदर ठिकाणी 18 ब्रासच्या आसपास वाळू असल्याचं पंचनामामध्ये नमूद केलंय. त्यामुळे जागोजागी अवैध वाळू साठा करणाऱ्यांचे धाबे दणाणणार यात शंका नाही.
आमची ही जी आमच्या ट्रस्टच्या जाग्यामध्ये ही लालू उपसा म्हणजे डम्पिंग केलेली आहे, याची कुठली आम्हाला कल्पना न देता त्यांनी टाकलेली आहे. आणि ह्याच्यावरून आम्हाला असं समजते की आमच्या गावचा राहणारे व्यक्ती मैनुद्दीन ढोकले ही वालू ह्याची आहे आणि सावित्री नदी आहे, गांधारी नदी आहे, ह्या नदीतून तो अधिकृत म्हणजे म्हणजे न महसूल खात्याला न सांगता तो वालूची उपसा करत आहे आणि तो चोराटी धंदा करत आहे. आम्ही त्याला सांगत नसताना तरीसुद्धा तो थांबलेला नाही. दररोज रात्री दुपारी अशी त्याची बाजू इथं डम्पिंग करतच आहे. आणि ह्याच्यावरून आम्हाला असा शंका वाटते की महसूल खात्याला माहिती आहे की नाही किंवा महसूल खात्याचे अधिकारी जे आहेत, महसूल खात्याचे अधिकारी जे आहेत हे ह्यांच्याबद्दल शंका निर्माण झालेली आहे. जनतेमध्ये ह्यांच्या शंकावर चर्चा चालू आहे की एवढ्या प्रमाणात हे न कुठली परमिशन घेता वालू काढत आहेत. मग मग तुमचं ग्रामसेवक, तलाठी आणि आपले काय म्हणतात तहसीलदार हे सर्व अधिकाऱ्यांना माहीत आहे की नाही, हा एक प्रश्न उपस्थित होत आहे. ह्याच्यावरून आम्हाला असं कळतंय की सदरू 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 ही जी चीज आहे ह्याच्यावर शासनाने काहीतरी योग्य कारवाई करावी, हे असं आमचं म्हणणं आहे.